माननीय देवेंद्र फडणवीसजींनी राज्यातल्या शेतकऱ्यांना, गरजू शेतकऱ्यांना कर्जमाफीचा फायदा व्हावा याकरता प्रवीण परदेशी समिती नेमली आहे. 30 जून 2026 पर्यंत संपूर्ण अहवाल येणार आहे. आमचं सरकार धनदांडग्या लोकांना कुठलीही कर्जमाफी करणार नाही. बंगला, गाडी घोडा, फार्म हाऊस, घरा गावात शेतात घरं बांधले त्यांनी कर्ज उचललं आहे. मोठे मोठे त्या ठिकाणी फार्मर्स आहेत, त्यांना कर्जमाफीची गरज नाही. पण ज्या गरीब वर्गाला 40-40 वर्ष शेतामध्ये राबराब मेहनत करतो आहे, पण कर्जावर व्याज, सरळ व्याज चाललं, तो शेतकरी आत्महत्येकडे चालला, त्या शेतकऱ्याला आत्महत्या होऊ द्यायच्या नाही आणि पुढच्या काळात त्याच्यावर पुन्हा कर्ज होणार नाही, याकरता दोन्ही बाबींनी सरकार विचार करताय. एकीकडे अशी कर्जमाफी करायची आणि दुसरीकडे पुन्हा त्या शेतकऱ्याला कर्जात जाऊ द्यायचं नाही. या दोन्ही बाबीचा विचार प्रवीण परदेशी समिती करता आहे आणि आम्ही 30 जून 2026 पर्यंत या सर्व विषयाला एकंदरीत संपवण्याचा विषय आम्ही करतोय. मुख्यमंत्री बळीराजा पांदन रस्ते योजनेचं निवेदन मी सभागृहात करणार आहे, उद्या करणार आहे. पण त्या ठिकाणी हे महत्वाचं आहे की मुख्यमंत्री बळीराजा पांदन योजनेमध्ये वेगळं बजेट हेड, ज्याप्रमाणे बाकी योजनाचं आहे, वेगळं बजेट हेड आम्ही महाराष्ट्र सरकारचं काढणार आहोत. महाराष्ट्र सरकारकडनं बजेट घेणार आहोत. साधारण 15 लाख रुपये प्रति किलोमीटर रस्त्याला खर्च येणार आहे. जे काही स्वामित्व शुल्क आहे ते आम्ही माफ करणार आहोत. जे काही पांदन रस्ते अतिक्रमण त्या ठिकाणी आहेत ते काढायसाठी पोलीस बंदोबस्त मोफत राहणार आहे, मोजणी मोफत होणार आहे. आमदाराच्या अध्यक्षतेखाली समिती तयार होऊन त्या ठिकाणी या पांदन रस्त्याचं संपूर्ण नियोजन आम्ही करणार आहोत आणि पुढच्या 4 वर्षामध्ये शेतकऱ्याच्या पांदन रस्त्याचं संपूर्ण प्लॅनिंग करून शेतकऱ्याच्या पांदन रस्त्याला क्रमांक टाकून, जसं VR ODRला नंबर असतात, नॅशनल हायवेला क्रमांक असतात, तसे पांदन रस्त्याला आम्ही आता क्रमांक टाकणार आहोत आणि त्या क्रमांकाला लागणारा पैसा महाराष्ट्र सरकार देईल. वेगवेगळ्या 13 स्त्रोत पैशाचे आहे, म्हणजे या पांदन रस्ते बांधकामाकरता 13 स्त्रोताचा निधी येणार आहे. आम्ही सर्व स्त्रोत या ठिकाणी दिलेले आहे. DPC दिला आहे, मायनिंग दिला आहे, राज्याचं बजेट हेड दिला आहे, एवढं आमदार फंडातही पांदन रस्ते बांधता येईल असा आम्ही निर्णय करतो आहे. त्यामुळे 13-14 बजेट हेड याकरता ओपन केलेलं आहे. एकंदरीत आम्ही महाराष्ट्राच्या जनतेला शब्द दिला होता की महाराष्ट्राचं सरकार, देवेंद्र फडणवीसचं सरकार, शेतकऱ्यांना पांदन रस्त्याची योजना आम्ही आणू. एकीकडे MREGची योजना आहेत, रोजगार हमीमध्ये आहेत, पण सोबतच आता मुख्यमंत्री बळीराजा पांदन रस्ते योजना या राज्यामध्ये लागू होणार आहे.